You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरातील खालकर हॉस्पिटल येथील सिक्युरिटी गार्ड बबलू नाथ यांच्या प्रामाणिकपणाबद्दल कौतुक आणि अभिनंदन. नगर शहरात खालकर हॉस्पिटलच्या परिसरातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नासिर खान यांची 1 तोळा सोन्याची अंगठी हरवली होती. या कामी भावना सिस्टर आणि इतर स्टाफनी बरीच परिश्रम घेतले, पण अंगठी मिळून आली नाही. परंतु नाईट ड्युटीचे बबलू गार्ड यांनी ती दिसताच त्यांनी ॲडमिन ऑफिसर किशोर भोसले यांना ही बाब कळवली आणि सदर अंगठी नासिर खान यांना परत दिली. त्याबद्दल सय्यद खालील हाजी नाझीर बागवान यांनी शॉल आणि श्रीफळ रोख रक्कम देऊन सत्कार केला.
आज इथं खालकर हॉस्पिटलमध्ये असा आनंदाचा प्रसंग आहे आणि ह्या प्रसंगामध्ये मला सामील होता आलं, मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. सर्वप्रथम आमचे मित्र नासिर खान गुलाब खान पठाण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आणि त्यानिमित्तानं माझे वर्गमित्र आणि आमचे निसारभाई बागवान हे काँग्रेसचे अल्पसंख्याकाचे नेते आणि मी सगळ्यांना माहिती आहे, मी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी आहे, जिल्ह्यामध्ये काम करत असतो. आज या छोट्या खानी कार्यक्रमामध्ये खालकर हॉस्पिटलमध्ये येऊन एका माणसाचा सत्कार करण्याची संधी मला देवाने प्राप्त करून दिली आणि ते सत्कार या अर्थाने करायचं होतं की आमचे नासिर खान यांची सोन्याची एक अमूल्य वस्तू काल इथं हरवली होती आणि ती हरवल्यानंतर आमचे भोसले साहेब खालकर हॉस्पिटलचे जे जबाबदार व्यक्ती आहे, ॲडमिन आहे, त्यांनी सुद्धा सगळ्या स्टाफला सांगितलं की त्यांची वस्तू इथं हरवली, त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावा आणि ती वस्तू त्यांना त्यांच्या ताब्यात द्यावी. ती काल त्यांनी सोडून दिली नासिर खान साहेबांनी, ती सोन्याची वस्तू सोडून दिली. ते घरी गेले, ते जर म्हणे माझ्या कष्टाची असेल तर मला मिळणार आहे. पण आज योगायोगाने सकाळी भोसले सरांचा फोन आला आणि हा जे बबलू आहे, बबलू नाथ, इथं ते सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतायत, अशा सिक्युरिटी गार्डनी त्यांना ती अमूल्य वस्तू सोन्याची ती त्यांच्या ताब्यात दिली भोसले सरांच्या. भोसले सरांनी नासिरभाईला फोन केला आणि ते दोघं येऊन मिळून त्यांना फोन करून ती वस्तू आज त्यांनी तिथं त्यांना परत दिलेली आहे. असे लोक जर जगामध्ये असले, आपल्या शहरामध्ये असले, जिल्ह्यामध्ये असले तर नक्कीच आपलं शहर, जिल्हा व आपला देश एकमेकांच्या संबंधातून निर्माण होणारे जे परस्पर संबंध असतात, एकमेकांचा जो विश्वास असतो, ते विश्वास प्राप्त करण्याचा ही एक संधी होती. ही बबलूनाथला ही जी गोष्ट भेटली, जी जिन्नस भेटली होती, ती जिन्नस त्यांच्या ताब्यात त्यांना ठेवता आली असती, मात्र ते इमानी बरे त्यांनी ती परत केली, म्हणून आज इथं त्यांचा सत्कार केलं. आमचे नासिर खान आणि आमचे बीना वहिनी सुद्धा इथं जॉब करतायत. सगळं स्टाफ, त्या स्टाफचा सगळ्यांचा मी अभिनंदन करतो.
क्या नाम है? भावना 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 करके सिस्टर है वो, यांनी खूप
भावना सिस्टर आहे, त्यांनी सुद्धा मदत केली, खूप खूप म्हणजे खूप त्यांनी सहकार्य केलं इथं शोधण्याकरिता. सगळ्यांच्या वतीनं आज मी बबलूनाथ यांचा अभिनंदन करतो. क्रांती खालकर मॅडम व अतुल सर यांचे आभार मानतो.
आणि सर अतुल सर आणि अतुल सर यांचे आभार.
हे खालकर हॉस्पिटलचं तर नगर शहरामध्ये तसं एक मान सन्मान आहेच.
इतका चांगला स्टाफ.
खालकर हॉस्पिटलमध्ये म्हणजे जितके रुग्ण येतात ते रुग्ण सगळे रुग्ण इथं बरं होऊन जातात. आणि त्याच्यातलं मी एक रुग्ण होतो एका काळी, इथून मी सुद्धा ह्या हॉस्पिटलमधून बरं होऊन गेलेलो आहे. म्हणून म्हणजे अंतकरणापासून माणसाचे ते दुवा निघतो ना, ते दुवा ह्या दाम्पत्याला लागणारच आहे. आणि इथून पुढं ह्या हॉस्पिटलमध्ये असेच कार्य होत जावो ही माझी अल्लाचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.
दिनांक 23 डिसेंबर 2024 आज मी खालकर हॉस्पिटलचा ॲडमिन या नात्याने विशेष प्रकारे श्री बबलूनाथ यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो, कारण त्यांनी जे काही याच्याबद्दल प्रामाणिकपणे एक तोळा सोन्याची अंगठी जी होती ती काल रात्री हरवली होती. खूप शोध घेतला पण मिळाली नाही, परंतु आज सकाळी त्यांना जेव्हा ती दिसली त्यांनी ताबडतोब मला फोन करून सांगितलं की ती वस्तू मला मिळालेली आहे. आणि त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्व स्टाफ आणि खालकर सर, खालकर मॅडम आणि सर्व स्टाफतर्फे मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि त्यांनी इथून पुढे असेच प्रामाणिकपणे इतरही हॉस्पिटल त्यांचा आदर्श घ्यावा अशी मी इच्छा प्रकट करतो.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.